सर्वांना नमस्कार. मी प्रविण पेठे, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, आपण सर्वांना एक महत्त्वाची सूचना देत आहे. उद्या दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वर्धा येथे वर्तमान केंद्र सरकार व राज्य सरकारने महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या सर्व निवडणुका मागील दोन वर्षापासून घेतल्या नाही आहे. याचा जाहीर निषेध उद्या करण्यात येणार आहे. संविधानानुसार सहा महिन्यानंतर प्रत्येक निवडणूक घेणं सक्तीचं असल्यानंतर पण वर्तमान हुकुमशाह सरकार संविधानानुसार चालत नसून आपल्या विचारानुसारच ह्या देशावर हुकुमशाही थोपवत आहे. तर ह्या हुकुमशाहीच्या निवडणूक न घेण्याचा विरोध करण्यासाठी सर्व आजी माजी नगरपंचायत, महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांनी उद्या सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वर्धा येथे उपस्थित राहा, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.